नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर आज बड्डे होता माझा आणि मला रात्रीच बड्डेसाठी उठवण्यात आलं. नवीन ड्रेस घातला आहे मी, तो हा बड्डेलाच आणला आहे मला. आणि आम्ही केक कट केला, थोडा ढगळा झाला आहे पण ठीक आहे, ओके, प्रेमानं आणला आहे आणि छान पण आहे, फक्त लूज झाला आहे एवढंच.
Day to you. Happy birthday to you.
तर केक कट केला, केक खाल्ला आम्ही.
ये ये लवकर ये लवकर लवकर.
मी तुम्हाला माझा ड्रेस दाखवते, गिफ्ट आमच्या आहोंनी आणलेलं आहे, खूप छान आहे आणि thank you. आणखीन आम्ही बड्डे सेलिब्रेट केला, त्यांनी केक खात होते अजून आणि मी त्यांना चिडवत होते, बड्डे माझा आहे आणि केक तुम्ही खायला आहे, त्यांनीच आणलेला, खरं मी चेष्टा करत होते. आणि सकाळ झाल्यानंतर ना आम्ही जरा काम आवरलं घरातलं आणि आम्ही चाललो पूर बघण्यासाठी. तर आमच्या मम्मीनं बघायचा होता पूर, पण मग म्हटलं ठीक आहे तुम्हाला पण दाखवते आम्ही काय बघायला गेलो आहे ते. तर पाणी किती आहे ते बघण्यासाठी आम्ही गेलो पूर बघण्यासाठी. तर अंकलीत पोहोचलो आम्ही आणि अंकलीच्या पुलावरती खूप गर्दी होती दिसायला चालू झालेली. सगळेच लोक जे होते, माणसं होती, ते पुराचं पाणी कमी झाले जास्त झाले का नाही हे बघण्यासाठी चाललेले होते. त्यामुळे सगळेजण थांबलेले होते रस्त्याच्या बाजूने गाड्या लावून लावून. तर पाणी कमी झाले की जास्त झाले काही कल्पना नाही आहे, तर आपण जाऊन बघूया किती झाले पाणी, कमी आहे का जास्त आहे. तर ही गर्दी सगळी आहे ती पूर बघण्यासाठीचीच आहे. पाणी तर भरपूर आहे, पाण्याला प्रवाह पण भरपूर आहे, पण पाणी आहे भरपूर आहे. तर लाटा यायला लागल्यात पाण्याच्या, जोरात आहे पाणी, असं काही कमी नाही आहे. 2 फूट कमी झाले म्हणे फक्त, खरं जास्त नाही. तेव्हा हे दादा उडी मारले तोपर्यंत. तर उडी मारा पाण्यात, परंतु पाण्याचा अंदाज असल्याशिवाय उड्या मारू नका पाण्यामध्ये.
लय लांब गेलो बाबा.
आणि हे पाणी एवढा प्रवाह जोरात आहे ना पाण्याचा की काय बोलू नका. हे सगळेच एका पाठीमागं एक सगळेजण उड्या मारत होतेच मारत होते, त्यांना मजा वाटते, त्यांनी मारतात म्हणे दरवेळेस, पण ठीक आहे, त्यांना अंदाज आहे तर चालते, परंतु पाण्याचा अंदाज असल्याशिवाय पाण्यामध्ये उडी मारू नका, कारण का पाण्याला प्रवाह भरपूर आहे, भरपूर पाणी साठलं आहे नदीच्या पात्रामध्ये. तर हे बघा कुठे गेले बघा, ते दिसत पण नाही आहे, ते एवढ्या लांब गेलेले आहेत ते. आणखीन बघा ते कुठंपर्यंत पोहोचले आहेत. एवढा प्रवाह पाण्याला पण आहे, पाण्याच्या झोकाबरोबर चालले आहेत खरं, त्यात पण टॅलेंट आहे त्यांचं. बापरे, एवढे एवढेसे दिसायले आहेत. मी तुम्हाला हे झूम करून दाखवायला लागले, परंतु एवढे नाही आहे, ते भरपूर लांब गेलेले आहेत आत्ता सध्यामध्ये. त्या कोपऱ्यात निघणार आहेत त्यांनी. किती लहान आहेत बघा ते, कसलं बापरे.
भरपूर लांब आहे, लाल भडक पाणी आणि मेन म्हणजे सगळ्या ह्याच्यातून आलेलं कोयना डॅममधून सोडलेलं पाणी ह्या पात्रावर येतं. तर हे कृष्णा नदीचं पात्र आहे आणि बघा हे पाणी किती लाल लाल भडक दिसते, गढूळ आहे म्हणजे असं लाल झाले पाणी, माती सगळं मिक्स झाले. तर थोडी आम्ही सेल्फी काढली, थोडी मज्जा म्हणून. आणि तेवढ्यात तर ट्रेन पण आली. शरयूला ट्रेन दाखवत दाखवत मी तुम्हाला पण दाखवायला लागले, शरयू पण बघायला लागलेली, बाय करायला ती ती. आणि ही ट्रेन हे दुसऱ्या पुलावर आहे, आम्ही एका पुलावर आहे आणि ते दुसऱ्या पुलावरती आहे. आणि हे ठिकाण अंकलीच्या पुलावरती आहे. आणि म्हणलं आता चला भूक लागली आहे जरा, तर आम्ही गेलो खाण्यासाठी लोणी डोसा. तर हे अंकलीतला फेमस लोणी डोसा आहे. इथं वेगवेगळे स्टार येऊन गेलेत. मग आम्ही पण खातो दरवेळेस, पण तुम्हाला पण दाखवावं म्हणलं आम्ही कुठे थांबलो इथे, म्हणून आम्ही थांबलो. तर शरयू त्या टेबलवर बसून खेळतच बसली. मग ठीक आहे बसू दे म्हटलं, येऊपर्यंत लोणी डोसा आपण मज्जा बघूया. तेवढ्यात लोणी डोसा आला आणि छान आहे लोणी डोसा इथला, खाऊन बघा तुम्ही. लोणी डोसा खाल्लो आणि परत निघालो. हा जो पूल आहे तो नागपूर रत्नागिरी हायवे आहे ना, हा त्याचा पूल आहे, म्हणजे हायवे हा. आम्ही त्याच्या खालून जाणार आहे आमच्या घरी. तर चालूया. तर संध्याकाळी माझा बड्डे निमित्त आम्ही जेवायला गेलो. भन्नाटवाडी म्हणून आहे एक सांगलीमध्ये. तर एकदम असं गाव असल्यासारखं फील झालं तिथं. एक शिवाजी महाराजांचं हे बनवलेलं मस्त होतं, ते पण खूप छान होतं. आणि आम्ही साधी बैठी पद्धतीने जेवायला बसलो. इकडे सगळ्या पद्धतीमध्ये जेवायला बसता येतं, परंतु आम्ही खाणार होतो चिकन, मटण किंवा अंडी त्याच्यामध्ये खाणार होतो. तर आम्ही बैठी पद्धत घेतलो आणि शरूला पण घ्यायचं होतं, त्यामुळं आम्ही खाली बसून जेवायचं ठरवलं. तर जेवण्याची सोय तर छान केलेली आहे. आता बघूया जेवण कसं आहे इथं. तर जेवण यायच्या अगोदर शरयू काय शांत बसेना म्हणून मी फिरायला म्हटलं. तर हे एक मंदिर दिसलं, त्यांनी छान केले हे खरं तर. तर इथे एक तुळशी कट्टा केला, त्यात तुळस लावलेली आहे, खरोखर तुळस लावलेली आहे त्यांनी. आणि ही तुळजाभवानी म्हणून माता आहे, त्या देव आहे तो, त्यांची पूजा करतात ते रोज बहुतेक. खरं छान आहे हे पण मस्त आहे. त्यांनी सगळं असं गाव टाईप तयार केलेलं आहे. आणि हे लहान मुलं जर जेवताना दमवत असतील तर हे खेळण्यासाठी पण बनवलेलं आहे. तर छान आहे एकदम असं.
आणि आतमध्ये असं पुट्ट्यांचं तेन होतं. एकदा तुम्ही भेट द्या म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. छान आहे. आणि असा बांबू टाईप फील केलता त्यांनी, म्हणजे असं छपरात तेन असं जेवायला लय भारी फील येतोय खरं तर, मस्त आहे. आणि शरयू सगळ्यांच्याकडे बघून हसत होती. तर ॲक्च्युअलमध्ये आलं, आम्ही मसाले पापड मागवलेले आणि पांढरा रस्सा चालू केलं मी. तेवढ्यात जेवण पण आलं, मस्तमध्ये जेवण होतं, ताट सगळ्यांचे तयार झाले, सगळ्यांनी चालू केलं जेवायला. तर मी पण चालू केलं जेवायला. भरपूर ॲटम होते त्याच्यामध्ये, छान होतं जेवण. तुम्ही पण एकदा भेट द्या भन्नाटवाडीला आणि मस्त आहे जेवण. आणि जेवण ते झाल्यानंतर आम्ही थोडं खेळ खेळलो तिथे, पलीकडच्या साईडलाच होतं. त्यांनी झुल्यामध्ये बसलेलो मी, शरूला घेऊन बसलेले.
तर असा माझा सेलिब्रेट केला बड्डे. तर कसा वाटला माझा बड्डे सेलिब्रेट केलेला तुम्ही पण मला कळवा कमेंटमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.